अगं, नाराज होऊन का बसले का?
नाराज कशाची आहे? खुशी आहे की आनंद झालाय मला तर. किती तुमच्या भाव भाऊजाई नाव स्वतःच्या रानात कणसं टाकलेली या. हा, चांगलं काम केलं बघा. तुम्हाला बी असंच पाहिजे होतं. चांगलं केलं पण.
ट्रॅक्टर आता
मला तर लय आनंद झाला.
ट्रॅक्टर यायचं होता तुकडं पेरायला. हे ना स्वतःचं रान झाकून ठेवलंय आणि दुसऱ्या रानाचा पसारा मांडलाय.
नाही नाही, काल बोलाय का थोबाड घेतलं काय कुठं? आ भावाला बोलू वाटत नाही. भावाला आता केक कापला वाढदिवसाचा, म्हणून आता भावाला दुखवायचं नाही. आ भाऊ म्हट नाही आणतो म्हणून भावाचा का आता एक राहायला असेल. एवढे वाढदिवस लोटायला नव्हता, खत्ता इसकाटला नव्हता, तेव्हा नाही हे केलं. आ बाजरी खुडली, लोटायला की लगेच तिथंच कसं लगेच मांडाय आलं. आ आणि नसतं लोट आलं तर स्वतःच्या रानात नसतं का टाकलं कंस?
ते इकडं रान स्वच्छ दिसलं तर पेरायला आपलं ट्रॅक्टर यायचं तर त्यानं टाकलं तिथं. आता वापसा निघून जातोय आता. आता एक कवा यायची कणसं वाळायची आणि कवा बाहेर काढायचं आहे?
असं बोलून तर भावानं यारसाटा हे झाला. आ भावानं असं ह्याच भावाने हे केलं.
नेहमी बाजरी बी दिली नाही, मका बी दिली नाही.
निमी बाजरी तिथं बोलाय गेल्याशिवाय देते ती काय? आ अहो बोललं तर आंबाड्या विकते, नाही बोललं तर गव्हाला कोण तिथं येत सकत नाही. कळलं का?
पैसे टाका म्हणते माझा.
पैसे टाका, मग टाका पैसे, द्या सगळे पैसे.
पण ना
रात्रभर बी तुम्ही तिकडं कुठं कामाला चाला ना, द्या भावाला पैसे. पैसे द्यावा लागतंय, पैसे द्यावा लागतंय. अहो तुम्ही गडे का कोण आहे या?
चला आपण दोघं जाऊ.
मी येत नाही म्हणजे ते तुमच्या तुम्ही बघाय सगळं करायचं.
ती कणसं सगळी ते रानातच काढून टाकू.
मला काय तेवढंच बोलावलंय रे.
आणि कागद पण उचलून पड्या फेकून दे.
फेका नाही तर तिकडे उधळून टाका, नाही हाय तसं मुजवा, नाही ट्रॅक्टर घाला हाय तसं. मला काय सांगताय? नाही वाळवून बाजरी करू लागा भावाला, पाट्या वाहू लागा, दररोज तुम्ही वाळू घालत जावा. काय झाला जरा?
अवघड होऊन बसले माझं तर डोकं चालना. माझं आता आजारी पडलो, कणकणी मला आले. मी काय करू आता? मी आता आजारी पडलो, माझं डोकं बाहेर गेलंय. हे अर्ध डोकं सटाकलंय, मागचं दुखतंय, पुन्हा दुखतंय. काय करू आता?
असं काय करू मी? काय करू? काय करू नका, नुसतं काय करू काय करू करतच बसा घरात. काय करू नका तुम्ही.
बापून मी आजारी पडलो तर काय करायचं?
बापूच पूर्णपणे कसा बसलाय, खातोय या.
बापू, बापू, बरं वाटतंय का? नाव सांग भाऊ तुझं. बरं, बसा बसा बसलाय, कसा बसलाय.
कसा बसलाय वय? कसा आवाज येतोय त्याचा?
त्याला स्टेप साईजची आणि एक सी गोळी द्या खायला, त्याच्या ती बरा होत नाही.
बापू, नाव सांग ग. आवाजच येत नाही.
नाही, कसा बसलाय का? काय करायचं, आजारी दुखून पडल्यामुळं मला तर आता एक इंजेक्शन घेतल्याशिवाय आज तू आजच्या दिवस तू मसराकडे जा.
जाते.
आजच्या दिवस मसराड पूजा, तू खरंच जा.
अहो, जाते की मग येऊन काय केलं खाताय?
मला दोन इंजेक्शन मारल्याशिवाय
दोन मारा नाही तर तिथं ऍडमिट होऊन बसा जावा.
आणि एक सलाईन लावल्याशिवाय मला फरक पडत नाही.
एक सलाईन काय होतं या? चार तर सलाईन लावा.
काय करायचं, घरातल्या माणसाने लय पिडलंय, ते आपण गप बसल्या का ती फायदा घ्यायची. काय करायचं?
त्यामुळं बघा, मी कुणाचे वाईट होत नाही. ज्याला वया जाय त्याला कर. माझं ते माझं आहे का ते जमीन? ते तुमच्या भाऊभावाची. मी बोलून तिथं काय करणार? आधी सगळ्या महाराष्ट्राची मी वाईट आहे.
नाही, नाही.
आ, घराघरातली मलाच म्हणते ती वाईट आहे. मग मी त्या बोलायचं नाही कोणा.
माझं आहे, जमिनी तुझीच आहे.
कधी माझी जमीन आहे? माझं नाव आहे का?
अगं, तर तुझंच नाव आहे की आता.
कुठं नाव आहे माझं?
आता हनुमंत सरगर म्हणजे तूच झाली का आता मालकी?
हनुमंत सरगर. आहा, असलं बोलत जा नका मला. तिथं पूजा सरगर असलं सांगा मला.
मग?
काय मग?
तुझे नाव करून देतो बस, चल.
नको, नाही, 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 नाही. नाव बी नको बाया मला.
5 एकर तुझे नाव करून देतो.
नको मला.
काय होईल ते होईल.
ए, मला काय नको, तुमची जमीनच नको मला. मला हाय असं जगू द्या आरामशिरात. काय नको मला तुमचं. तुमच्या जमान्यात तो होईना. भावाला तुम्ही अडवायचा ना, मला म्हणताय तू अडवायचा. आ, मी एवढी ही आहे मी. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही बोरातल्या आळीगत राहावा आणि मला लावा भांडणाला, म्हणजे ह्याची बायको कोडाई म्हणते ती. आ?
माझा त्यानं बाजरी खुलली आहे. माझा एक मग पटतंय का बघ.
हा, पटतंय मला, तुमचं सगळंच पटतं.
ऐक आता मी रोटर बोलवतो.
बोलो.
आणि ती पिपरणीचं तुकडं, ती बाजरी खुलली आहे का, ती सगळं रोटरून टाकतो, म्हणजे आपल्याला मका पेरायला सरळ झालं. आता खाल्लं की त्यानं पीक आता?
नाही, नाही, लोटरा, लोटरा भाऊ उद्या लगेच टिपण बोलावतोय, लगेच उद्या पेरून घेतोय. ऐकतं लोटरला.
आहे.
नाही तिथं.
आता त्यानं एक पीक खाल्ले, आताचं पीक मी खाणार आहे.
होय.
आपल्या हक्काचं पीक आपण खायचं.
बोलायचं आहे तुम्हाला, तुम्हाला माझ्यापाशीच बोलायला येतं. भावापाशी चार गोष्टी बोलल्या का नाही तर थोबाडाची वाट जाते मी तुमच्या. आ?
आता त्यानं पीक खाल्लं एक, आता ती आपण तुकडं पेरून खायचं.
हा. होय, देतोय भाव, घ्या टाळ्या वाजवून.
द्यायचा काय संबंध आहे? रोटर उभ्या पिकात घालायचा आता.
होय, उभ्या पिकात. आता पीक आहे का ते? पीक आहे काय ते आता?
म्हणून पाऊस पडायच्या आधी आपलं रान मशागत करून ठेवूया. त्याला आता इसाच द्यायचा
नाही, नाही, मशागत करा.
आणि दुसऱ्याला वापरायला असं.
न सरळ टेप घेऊन वाट म्हणायचं.
हा.
तू माझ्या संग ये की मग
नाही नाही नाही, नाही. मी तुमच्या संग नाही बाबा येत. ते तुमचं तुम्हीच बघायचं. तुम्हाला काय तिथं मारते नाही काय आ?
सगळी मिळून मला मारती ती.
हा, मारते ती. अहो, तुम्ही नुसती बायवानी करताय. आ, गड्यासारखे गडी धावून गेल्या थर नाही की आ?
घे काट्या, मग जाऊया सगळी.
काय घेऊ?
काटिया कासर घे, चल.
<laughs> मी येत नाही बाई. ते तुमचे तुम्ही काट्या घ्या, कुऱ्हाडी घ्या, सगळं सगळं घेऊन जा, पण मी येत नाही. मी हाय इथंच आपले बरे. मी कुठे येणार नाही ना जाणार. तुमचा भाव, तुमची भाऊजाई, मी का करू? कुणाला बोलू? आ, मीच आधी वाईट आहे. हिनं घर फोडलं म्हणते ती. आता कशाला फोडायला?
घर पण मी फोडलं. पण मी अंगात
आणि तीच म्हणते की अजून हिनं फोडलं. आ?
पण मी अंगात नखरा लई आहे. ती दिसते अशी गप बशी, गप बशी, गैरविश्वासी.
गैरविश्वासी.
मला फ्रीज द्यायला पळवून नेला तिनं भांडणं करून. हे ज्या ओळखायचं की ती किती नखऱ्यातली.
अहो, तिला स्वार्थ आहे व, स्वार्थ आहे तिचा.
म्हणून आता सगळं शेत आपणच पेरायचं. आता बाजरी आणि मका तुला चिका झालं, वर्षाची जरी झाली तुला आता. आता राहिलेलं आम्ही ज्वारी खाणार आता.
आळस यायला लागला मला तर बसून बसून. ते रानात जावा जनावराकड तर ते बाजरी समोर दिसती या. अशी वाटते ते मातीच नेऊन टाकावा.
सरळ मस्त सोडू आणि दिवे सोडू त्याचं.
कुठं?
कणसावती सोडू.
या सोडून.
तुला मी लांब जायला येत नाही. मी आता असं कर, मी जातो दवाखान्यात, तर तू आपली मस्त सोडून दी सगळ्या बाजरीत ना त्या ह्याच्यावर काय होईल?
तुम्ही जा बरं. आणि मी इकडे करते म्हणजे मी मार खाऊन बसते. काय आव तुम्ही मोरच विचार करताय स्वतः? म्हणजे बोरातल्या आली का तुम्ही जावा निष्ठून आणि मला तू मसरू सोड आणि चार आणि तू मार बी खा आणि दुसऱ्याला मार बी दे आणि तुम्ही जावा निष्ठून. काय आव तुम्हाला पटतंय? आ, मला तोंडा लावताय, तुम्हाला काय लाज वाटते बी तिथं याय? आ, स्वतःच राहणार तुम्हाला जाय पाय नाही तुम्ही.
मग काय करायचं?
काय करायचं?
आता ह्याच्या उपाय ती बाजरी
बसायचं आता. आता दवाखान्यात जाऊन या. मी एक झोप काढते, मग तुम्ही बी झोपा. मी जाते 5 वाजता मसरी घेऊन. या ना उपाशी राहू जनावर नाही, इकून टाका जनावर. काय जनावर तुम्हाला बी होईना आणि मला बी होईना. शरीर इकल्या जातं. आणि द्या भावाला पैसे. भाव किती पाहिजे तेवढे पैसे द्या. जाऊ भावाला जावा. मसर इकून देतो भाव म्हणा तुला भावाचे पैसे दे. जावा जावा.
काय करायचं, आज पत्र खाऊन शेवटी भावानं चांगलं केलं नाही.
अहो, मी म्हणते ती खरं आहे. किती बी स्वार्थच ती माणसं.